नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर आली आहे. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाणार आहे. परंतु नमोच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात अजूनही काहींना संभ्रम आहे की नेमका नमोचा दुसरा हप्ता कोणत्या दिवशी वितरित केला जाईल. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे, एकदाच तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, पुढील माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपला चॅनेल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीला तुमच्या खात्यामध्ये एकदा चार हजार रुपये कसे जमा होणार आहे ते या ठिकाणी पहा. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या यवतमाळ जिल्ह्यातून वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीला प्रधानमंत्री आपल्या राज्याच्या दौऱ्यावर आहेत. तुम्हाला माहीत असेल, नमो शेतकरी योजनेचा मागील पहिला हप्ता हा महाराष्ट्र दौऱ्यावर असतानाच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वितरित केला होता. तेव्हा यावेळेस पण नमोचा दुसरा हप्ता त्यांच्याच हस्ते वितरित होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीलाच पी एम किसानचा सोळावा हप्ता आणि नमो किसानचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. अर्थात एकाच दिवशी तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांचे दोन हप्ते पडणार आहेत. तर सर्व लाभार्थ्यांसाठी मित्रांनो ही मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.